आबिटकरांच्या विरुद्ध आपण लढत आलो गेले पंधरा वर्ष. सातत्यानं आमच्यावर अन्याय झाला आणि गावागावामध्ये, संस्थांच्या मध्ये, व्यक्तिगत स्वरूपामध्ये आबिटकरांनी प्रचंड मोठा त्रास दिला. आता त्या त्रासाला कंटाळून आपण ताकदीनं त्यांच्या विरुद्ध लढत होतो. अशा अवस्थेमध्ये त्यांना जवळ कुणी केलं हेही तुम्ही बघा. बिजली कारखान्यात तिकडे जायला काय कारण होतं? सगळ्या प्रकारच्या अटी बापू तुम्ही आणि भैया आणि साक्षीदार साहेबा सगळ्या प्रकारच्या अटी त्यांच्या मान्य केल्या. कागलच्या रेस्ट हाऊसला सगळ्या जागा राधानगरीतल्या मान्य केलं. आमदार केला, पाठिंबा जाहीर करतो म्हणून सांगितलं. काय कसं गोड काय काय झालं माहित नाही. आणि यांना निरोप पाठवला दुसऱ्या दिवशी. आता ते जमत. अहो पॅकेजवर चाललेलं काम आहे, आता काय सांगायचं? लोक म्हणतात ते खरं आहे. आता आम्ही यावर काय बोलावं? आता हे जर आपल्या वाट्याला येत असेल तर नाही इलाजानं तेवढ्याच ताकदीनं आपणा सर्वांना विरोध करायला. सातत्यानं ते म्हणतायत की राधानगरी तालुक्यातल्या अनेकांना मी मोठं केलं. मी तुम्हाला मनापासून सांगतो, मी चाळीस वर्ष समाजकारणात आणि राजकारणात काम करतो. जरूर मला मोठं केलं खरं आहे. खरं मी काही कोण लोकांना मोठं केलं म्हणण्यापेक्षा लोकांनी मला मोठं केलं. कार्यकर्त्यांच्या घामावर आम्ही मोठे झालोय, कार्यकर्त्यांच्या निष्ठेवर मोठं झालोय. कार्यकर्त्यांची मापं तुम्ही काढू नका. तुमचे उद्योग सर्वांना माहिती आहे, तुम्ही काय करत होता, काय केलंय असं अनेकांना माहिती आहे. पॅकेज घेतल्याशिवाय धंदा नाही, पॅकेज घेतल्याशिवाय निर्णय नाही. तुम्ही मात्र कृपा करून आमच्यावर बोलू नका. आमचं काय फाटकं घर आहे, झोपडी आहे, पण तुमचं नाजूक आहे. आम्ही बोलत नाही, बोललो नाही, त्याचा गैरसमज कृपा करून करू नका. कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही मोठं झालो. मी नेहमी असा मागणारा माणूस आहे. चाळीस वर्ष मी राजकारणात आहे. भुदरगड तालुक्याच्या एका सामान्य शेतकरी कुटुंबातला मुलगा, पस्तीस वर्ष जिल्हा बँकेमध्ये डायरेक्टर आहे. मला डायरेक्टर करण्यासाठी माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी अनेक प्रकारचं योगदान दिलेलं आहे. गावागावात वादविवाद झाले, मतभेद झाले, मत मतांतर झाले, सोसायटीचे झाले, ठरावाबद्दल झाले. त्या सगळ्यांची निष्ठा आणि प्रेम असल्यामुळे मी जिल्हा बँकेमध्ये चाळीस वर्ष काम केलं.
आता एवाय पाटलांच्या बाबतीत हेच आहे, त्यांचा काय निर्णय आहे? त्याला पहिल्यांदा डायरेक्टर करण्यामध्ये कोण होत? भिकाजी चौगुलेनं जरा भाषण करून सांगावं. भिकाजी एकला कोण त्यांना मोठं केलं, काय आम्ही केलं, काय काय केलं, सगळं विसरलं. नामदेवराव घोटे होते तुम्हाला डायरेक्टर करण्यामध्ये, आनंद स्वर्गीय आनंदराव कौलवकर होते, स्वर्गीय शंकर धोंडी पाटील होते. मग शंकर धोंडी पाटलांचं नाव विसरतो, त्यांच्या पूर्वसूचीला आम्ही होतो. गोविंदराव कलिंगकर साहेब स्वतः होते, मी होतो, मला माहिती आहे. नामदेवराव घोटेच्या सासरवाडीत आम्ही सगळे मतदान घेऊन बसलो. रात्रभर छडी घेऊन आनंदराव कौलवकर जागलेले होते. एवाय पाटील, तुम्ही सभासद झालेले नाही, तुम्ही आकाशात पडलेले उमेदवार नाही. तुम्हाला कार्यकर्त्यांनी मोठं केलं. राधानगरी तालुक्यातल्या तमाम कार्यकर्त्यांनी जीवावर घेऊन तुम्हाला मोठं केलं आणि तुम्ही त्याच कार्यकर्त्यांना आता नाव करता, ही गोष्ट मात्र बरोबर नाही. आणि हेही मला या निमित्तानं बोलायचं आहे. या ठिकाणी जाता जाता मला इशारा एक द्यायचा. आमच्या सगळ्या गरीब बिचाऱ्या सचिवांना हाताशी धरून, बँकेतल्या लोकांना हाताशी धरून गावागावातल्या सोसायटीमध्ये ताणतणाव निर्माण करायचं काम सध्या फक्त राधानगरी तालुक्यात. आता माझी विनंती आहे त्या सचिव मंडळींना, अरे सचिव बाबा, तो दहा वर्षापूर्वी प्रशासक आला आणि तुम्हा सर्वांना काढून टाकायचा निकाल त्यांनी घेतला होता. केवळ हसन मुश्रीफ के पी पाटलांच्यामुळे आम्ही कोर्टात गेलो आणि तुम्हाला वाचवलं, तुमच्या नोकऱ्या वाचवल्या. याची आठवण ठेवा, हसन मुश्रीफमुळे या जिल्ह्यातले सचिव आता कार्यरत आहे आणि आता तरी कायदाच बदलला आहे. आमच्या डायरेक्टरच्या हातात काय बदली बढती नेमणूक काय नाही. आता बदली बढती नेमणूक ही त्या त्या गावातल्या सोसायटीच्या पंच कमिटीकडे आहे. कशासाठी दिला, कशासाठी राज्याची पद करता, हे काम तुम्ही खऱ्या अर्थानं करण्याची गरज आहे. मी गेले बापू दहा वर्ष आमदार.